तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या चरित्रावरील एकदम सत्य घटनेवरती आधारित असणारा चमत्कार पाहणार आहोत. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर शेजारील बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच पाहायला भेटतील. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. श्री संत सद्गुरू बाळूमामांचे चमत्कार पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर मात्र नक्कीच करा. श्री संत सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय बाळूमामा मात्र नक्कीच लिहा. श्री संत सद्गुरू बाळूमामा तुम्हाला कायम आशीर्वादच देणार आहेत आणि श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढ्यांची सेवा मात्र नक्कीच करत चला. सद्गुरू बाळूमामा तुमचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाहीत. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. म्हणतात ना, चोरून खाल्लेले पचत नाही. अशीच काही घटना श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या सोबत घडलेली आहे. ती म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा जेव्हा मेंढरांसोबत होते, तसेच एकदा नवरात्रीत म्हणजे तळलेल्या करंज्या वगैरे जिज्ञासांचे तोरण देवासमोर बांधण्याची पद्धत ग्रामीण भागात आहे. फक्त ते ग्रामीण भागातल्या लोकांना जास्त माहीत असेल. त्याला कर बांधणे असे म्हणतात. मामांच्या तंबूसमोर कर बांधलेली असे. दसऱ्या दिवशी शिलंगणानंतर माणसे मामांना सोने देण्यास येत. त्यावेळी मामा त्या करंजांचा प्रसाद वाटत. एकदा मेतके गावी शिलंगणाचा दिवस होता. एका माणसाने इतर कोणी नसलेले पाहून करीतील करंज्या खाल्ल्या होत्या. गंगाराम पाटील, जयराम पाटील, सत्यापा शिंगाडी, गणपतराव पोवार, लक्ष्मण मोरे वगैरे मंडळी सायंकाळी जमलेली होती. इतरही माणसे होती. अकस्मात मामा म्हणाले, तुम्हाला चोर दाखवतो या. माणसे मामा भोवती जमली. मामानी त्या चोरट्या माणसाला बोलावून घेतले. तोच त्याला सर्वांसमोर उलटी झाली. तीत खाल्लेले सर्व पदार्थ न पचता प्रत्यक्ष पडलेले होते. तो माणूस खजील होता, खजील झाला सुद्धा होता त्या ठिकाणी. इतर जण थक्क झाले. मामा नेहमी म्हणत, तुमच्या पोटात गेलेले अन्न पचविणारा वैश्वानर नावाचा अग्नी मीच आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्कीच करा. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज शेजारील बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच बघायला भेटतील. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. Thanks.